जर आपण बघितलं Chandrapur Chandrapur जिल्हा परिषद निवडणुकीचं आरक्षण सोडत सुद्धा आता जाहीर झालेलं आहे आणि त्या संदर्भातले थेट अपडेट्स आपल्याला चंद्रपुरातनं मिळणार आहेत. आपले प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. अभिषेक,
सौरभ, मागील तीन वर्षापासून Chandrapur जिल्ह्यात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. आज Chandrapur जिल्हा परिषदेच्या छप्पन जागांसाठी आरक्षणाची सोडत आज काढण्यात आली. त्यात अठ्ठावीस जागा ज्या आहे महिलांसाठी आरक्षितही करण्यात आले. अनुसूचित जातीसाठी आठ जागा, अनुसूचित जमातसाठी तेरा, तर ओबीसी प्रवर्गासाठी पंधरा आणि सर्व सर्वसाधारणांसाठी वीस अशा छप्पन जागांचा आज सोडत आज चंद्रपुरात करण्यात आली होती. याआधीही या जिल्हा परिषदेवरती भाजपचं वर्चस्व होतं, तर मागच्या वर्षी मागच्या तीन वर्षापूर्वी या जिल्हा परिषदेवरती सर्वसाधारण महिला या तिथल्या अध्यक्ष झालेल्या होत्या. परंतु या आरक्षणाकडे ज्या राजकीय नेत्यांसह निवडणूक लढवणाऱ्या जे इच्छुकांचंही लक्ष लागलेलं होतं, परंतु आज इच्छुकांचे उमेदवार जसे त्या या सोडतीनंतर आता सगळे इच्छुक जे आहेत तयारीला लागलेले आहेत आणि या तारखेच्या प्रतीक्षेमध्ये असल्याचं चित्र सध्या Chandrapur जिल्ह्यामध्ये आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स अभिषेक आम्ही तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.